जत मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल त्यांच्या मतदारसंघात याचा विशेष सभेदरम्यान माजी मंत्री जयंत पाटील यांच्या कुटुंबाबद्दल अपशब्द वापरले. त्याचा निषेध म्हणून आज माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या राहुरी शहरातील संपर्क कार्यालयासमोर पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत तोंडाला चिखल फासून निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात आले. दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या राहुरी शहरातील संपर्क कार्यालयासमोर तालुक्यातील कार्यकर्ते जमा होऊन आंदोलन करण्यात आले. यावेळी मच्छिंद्र सोनवणे म्हणाले की ज्या कुटुंबातील तीन पिढ्यांनी महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलंय अशा माजी मंत्री जयंत पाटील यांच्या कुटुंबावर खालच्या पातळीवर जाऊन गोपीचंद पडळकर यांनी अपशब्द वापरले ते अक्षम्य असून संपूर्ण राहुरी तालुका या घटनेचा निषेध करत आहे. ज्ञानेश्वर बाचकर म्हणाले की धनगर समाज हा बिरोबाला मानणारा समाज आहे, मात्र खोटी शपथ घेऊन भाजपामध्ये सक्रिय झाले अशा गोपीचंद पडळकर यांनी माजी मंत्री जयंत पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरणं अत्यंत निंदनीय आहे. यावेळी मच्छिंद्र सोनवणे, काँग्रेसचे बाळासाहेब आढाव, ज्ञानेश्वर जगधणे, बाळासाहेब आघाव, रामदास बाचकर, हरी हापसे, नारायण जाधव, किरण कडू, नवाज देशमुख, नंदकुमार कुटे, पत्रकार आयुब पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त करून सदर घटनेचा निषेध व्यक्त करून पडळकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यावेळी गंगाधर तमनर, भारत भुजाडी, राजेंद्र बोरकर, धनंजय म्हसे, नंदू तनपुरे, संतोष आघाव, ओंकार कासार, नरेंद्र शिंदे, पांडू उदावंत, गणेश धाडगे, बाळासाहेब गिरमे आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्यावर काल जी पडळकरनी गरळ ओकली ती अतिशय लज्जास्पद आहे. स्वर्गीय राजाराम पाटील साहेब यांनी सहकार उभारला आणि त्या सहकाराच्या माध्यमातून आज मोठे सहकार उभं राहिल्यामुळे मोठा रोजगार उपलब्ध झाला आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये आजही राजाराम बापूंच्या नावाने शपथ घेतली जाते आणि जयंत पाटील साहेब एक आदर्श सुसंस्कृत नेते आहेत. त्यांच्या बाबतीमध्ये गरळ ओकून आणि स्वतःच एक अल्पसंख्याक समाजाच्या लोकांचा भोळेपणाचा गैरफायदा घेऊन आम्ही त्या समाजाचे नेते आहेत, हे नेते भासवत भाजपाकडनं विविध पदं भोगायची आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून काहीतरी चुकीचं वक्तव्य करायचं आणि स्वतःला प्रसिद्धी मिळवायची. सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि इतर अनेक ठिकाणावरून या संबंधी राज्यातून या पडळकरचा निषेध व्यक्त होत आहे राज्यकर्त्यांकडनं. अजितदादा पवार साहेबांनी त्यांना समज दिली, पवार साहेबांनी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनाही फोन करून त्या संबंधी निषेध नोंदवला आणि त्यांना समज देण्याची हे समज देण्यासाठी सांगितलं आहे. जयंत पाटील साहेब आणि राहुरी तालुक्याचे संबंध अतिशय घरोब्याचे आहेत. यापूर्वीही ते निळवंडे कॅनलच्या उद्घाटनासाठी आमच्या सातळ गावातून आम्ही त्यांचं मोठं जंगी स्वागत करून त्यांचं हाताने निळवंडे कॅनलचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळी आम्ही त्यांचा स्वभाव बघितला, अतिशय संयमी नेतृत्व म्हणून त्यांची राज्यामध्ये ओळख आहे आणि या घटनेचा आम्ही राहुरी तालुक्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी अर्थमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वरती गोपीचंद पडळकर ज्या पद्धतीने भाषेशैली वापरून निषेधार्थ जे बोललेत ते अतिशय निंदनीय बाब आहे. आणि आपण गोपीचंद पडळकर यांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे, आपलं वक्तृत्व जरी चांगलं असेल पण कर्तृत्व किती आहे याची त्यांनी आपण याची त्यांनी दखल घेतली पाहिजे की आपलं कर्तृत्व काय आहे. ज्या घराण्यांनी घराण्याचं नाव सहकार महर्षी म्हणून आलेलं आहे, त्यांनी राज्यासाठी सहकार मोठा पाया रचला आणि ज्यांनी जवळजवळ पस्तीस वर्ष अर्थमंत्रीपद भोगलंय असे जयंत पाटील साहेब एक राज्यात सुसंस्कृत आणि संस्कारी नेता म्हणून ओळखला जातो. आणि आपण भाषा करत असताना हे अतिशय न जी त्यांच्याबद्दल भाषा बोलतोय निंदनीय भाषा आहे. धनगर समाज असेल, बहुजन समाजात खूप मोठी मोठी नेते मंडळी होऊन गेली. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे असतील, स्वर्गवासी गणपत आबा देशमुख असतील, अण्णासाहेब डांगे असतील, महादेव जानकर असतील, छगन भुजबळ साहेब असतील, ही मोठी मोठी नेते मंडळी या बहुजन वर्गात घडलेली आहे आणि ते पण फार अतिशय हुशार आहेत. त्यांनी राज्यात त्यांचा ठसा उमटवला, हा कर्तृत्वावरून उमटवला आहे. त्यांच्याकडे वक्तृत्व होतच, वक्तृत्वातून त्यांनी कर्तृत्व घडून दाखवलं. पण गोपीचंद पडळकर हे ज्यांचं जरी वक्तृत्व हे असेल त्याचा गैर वापर होतोय हे त्यांनी लक्षात घ्यावा. धनगर समाज यासाठी त्यांना कधीही पाठिंबा देणार नाही, त्याचा जाहीर निषेधच त्या ठिकाणी मी आमच्या सर्व धनगर समाज बांधवाच्या वतीने करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.